नमस्कार सर्वांना, शिवसकाळ आणि श्री स्वामी समर्थ. तर माझी सुरुवात देवपूजेपासून झालेली आहे. तर इथं देवपूजा वगैरे झाली आणि आज स्कूल होतं तर पटपट सगळी कामं करून घ्यायची होती. तर देवपूजा झाल्यानंतरच पहिल्यांदा मी अगोदर भाजी बनवून घेतली. तर भाजी शिजायला पाच ते दहा मिनटं लागतात, तोपर्यंत म्हणलं कणिक मळून घ्यायची. आता कणिक पण मळून झाली, अजून भाजी शिजली नव्हती, म्हणजे पाणी आटायचं होतं तोपर्यंत आणि कणिक पाच मिनटं भिजते म्हणलं, तर कणिक पण झाली मळून. आणि आता इथं भाजी पण तयार झालेली आहे, पाणी आटलं आहे भाजीतलं. जास्त पातळ दिली की डब्यातनं तेल बाहेर येतं, म्हणून थोडी कोरडीच बनवून घेतली. आणि लगेच चपात्या पण बनवायला घेतला. छोटा नैवेद्य अगोदर बनवून घेतला, गाई येते दारात तर गाईसाठी नैवेद्य बनवून घेतला. रोज येते मग दारात उभं राहिलं की तसं चांगलं नाही वाटत. कधी चपाती देते, कधी नैवेद्य तयार झाला असला तर नैवेद्य पण देते. तर अशा प्रकारे माझ्या चपात्या पण झालेत बनवून, दोन तीनच राहिलेत. त्याच्या अगोदर पण सांगितलं होतं, आमचे हे काही चपाती खात नाहीत, त्यांच्यासाठी स्पेशल दोन भाकरी बनवायला लागतात रोज सकाळी आणि संध्याकाळी. तर किचन ओटा साफ करून घेतला, गॅस साफ नाही झालेला, आणि दोन भाकरी पण बनवून घेतल्या. तर अगोदर चहा नव्हता केला, कारण चहा चपाती खायची होती. नंतर आता मी भाकरी वगैरे बनवून झाल्या आणि चहा पण बनवून घेतला. आणि मला आवडतो जास्त अद्रक टाकलेला तिखट तिखट चहा आणि त्यासोबत चपाती. तर इथं तिखट चहा बनवून तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, छान असा उकळला आहे. आणि मी आता घेतली आहे ताटामध्ये चपाती, तुम्हाला दिसत नाही पण चपाती पण घेतली आणि दोघींना दूध घेतले पेल्यामध्ये, ते साखर टाकून घेतलेलं दूध आहे. आणि चहा झालेला आहे आपला आता. तर या तुम्ही पण चहा चपाती खायला. तर चहा चपाती खाऊन झाली आणि नंतर झाला स्कूलचं टायमिंग झालं होतं, तर टिफिन पण भरून घेतला. तर तिला जास्त भाजी नाही लागत, थोडीच भाजी द्या द्यायला लागते, एक चपाती आणि थोडीवर, ते पण कधी कधी शिल्लक माघारी घेऊन येते, कारण खेळायला वेळ भेटला पाहिजे म्हणून खाऊन येत नाही. तर टिफिन पण भरून झालेला आणि तोपर्यंत बसचा पण आवाज आला. मग पुढचा काही व्हिडिओ मी शूट केलेला नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय, भेटू पुन्हा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.